नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. मित्रांनो, आजची तारीख आहे सात जानेवारी आणि सकाळचे नऊ वाजून सदतीस मिनिट आले आणि सध्याच्या कंडिशनला आपल्याला बघायचं ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे सध्या वर्क करत आहे आणि कशा प्रकारचे आपल्याला संकेत पाहायला मिळते याबद्दल संपूर्ण आपण या ठिकाणी बघूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघूया ऑप्शन चेन. ऑप्शन चेनमधला डाटा बघण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी पी सी आर लेवल बघायची आहे. तर सध्या ही पी सी आर लेवल या आपण वेबसाईटवर बघतो. तर यामध्ये बघू शकता सध्या झिरो पॉईंट एटवर सध्या आपली पी सी आर लेवल या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. जी पी सी आर लेवल आपली या ठिकाणी आहे ही पी सी आर लेवल आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितले तुम्ही तर हे झिरो पॉईंट एट टू, ठीक आहे, ही आपली पी सी आर लेवल आहे. आपण सध्या बाय ऑन डिपच्या मार्केटमध्ये सध्या असल्यासारखं आहे. आता या कंडिशनला सध्या आपल्याला बघायचं आहे ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे वर्क आहे. तर सध्या करंट मार्केट प्राइस चालू आहे सव्वीस हजार एकशे चौवेचाळीस. या प्राईजनुसार आपल्याला सव्वीस हजार शंभर आणि सव्वीस हजार दोनशे या दोन स्ट्राईक प्राईजवर कशा प्रकारचा डाटा तयार झाला तो बघायचा आहे. सर्वात पहिल्यांदा बघूया आपण सपोर्ट सेटला सव्वीस हजार शंभर, सव्वीस हजार शंभरच्या या स्ट्राईक प्राईजला टोटल ओपन इंटरेस्ट बघू शकता की ते एक कोटी आठ लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट किती या ठिकाणी एक कोटी आठ लाख, त्यामध्ये पंच्याहत्तर लाखाच्या नवीन वाय ॲडिशन झाले आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलसाठी शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यामुळे हा एक सपोर्ट झालेला आहे. त्यानंतर सव्वीस हजार सव्वीस हजार एक सेकंड सपोर्ट आपला आहे या ठिकाणी. तर हा टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी सत्याहत्तर लाखाचे पोझिशन आहे, त्यामध्ये सत्तावीस लाखाच्या नवीन वाय ॲडिशन यांनी सुद्धा पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन बनवल्या. आता महत्त्वाची लेवल कुठली आपली, की आपल्याला महत्त्वाची लेवल आहे सव्वीस हजार दोनशे. या सव्वीस हजार दोनशेच्या लेवलच्या खालती आपण सध्या ट्रेड करत आहे आणि या लेवलवर बघू शकता कॉल रायटिंग किती झालेली आहे या ठिकाणी एक कोटी सतरा लाख, किती आहे एक कोटी सतरा लाख आणि आजच्या दिवसामध्ये पंचावन्न लाखाचे झाले. यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीसाठी पोझिशन या ठिकाणी तयार केली. हा झाला एक आपला रेजिस्टन्स आणि सव्वीस हजार शंभर हा झाला एक सपोर्ट. त्यानंतर नेक्स्ट रेजिस्टन्स आपला सव्वीस हजार तीनशे, सव्वीस हजार तीनशेच्या या स्ट्राईक प्राईजवर बघू शकता किती आहे टोटल ओपन इंटरेस्ट पंच्याऐंशी लाखाचा, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीसाठी पोझिशन केले. हा सुद्धा एक रेजिस्टन्स आहे. आणि मार्केट आपल्या सव्वीस हजार शंभर ते सव्वीस हजार एक दोनशे या मधामध्ये म्हणजे सव्वीस हजार एकशे पन्नासच्या स्ट्राईक प्राईजवर सध्या ट्रेड करताना दिसत आहे. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट कुठली होती, सव्वीस हजार दोनशेच्या स्ट्राईक प्राईजवर जी काही पुट रायटिंग आहे इथं जो चौऱ्याऐंशी लाखाचा ओपन इंटरेस्ट हा सध्या पन्नास पॉईंट निगेटिव्हमध्ये सध्या मायनसमध्ये सेलिंग प्रेशरमध्ये सध्या आपला ट्रेड करतात, कारण करंट मार्केट प्राईस जी आपली सव्वीस हजार एकशे पन्नास आहे. त्यामुळे आता मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर वाढत असल्यामुळे या ठिकाणच्या या ठिकाणपर्यंत ज्या काही पोझिशन पुट रायटिंगच्या मार्फत आहेत या थोड्याशा रिस्कमध्ये चालत आहे. त्यामुळे थोडंसं काय मार्केट वरती गेल्याच्या नंतर या पोझिशनचा लॉंग वेंडिंगचा प्रेशर आपल्याला थोडंसं पाहायला मिळून राहिला, कारण हे मार्केट थोडंसं तेजीकडे गेल्याच्या नंतर हे पोझिशन आपले स्क्वेअर अप करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. थोडंसं या याचा इम्पॅक्ट आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. ठीक आहे, आता हे झालं आपल्या ऑप्शन चेन डाटानुसार. ऑप्शन चेन डाटानुसार सव्वीस हजार शंभर, सव्वीस हजार शंभर, सव्वीस हजार ते सव्वीस हजार शंभर ही आपली स्ट्रॉंगली सपोर्ट झोन या ठिकाणी तयार झालेली आहे आणि सव्वीस हजार दोनशे, दोनशे पन्नास, तीनशे स्ट्रॉंगली रेजिस्टन्स झोन तयार झाली आहे. आता अदर इंडेक्समधून कशा प्रकारचे आपल्याला संकेत या ठिकाणी मिळते या थोडंसं बघूया आपण त्याच्याकडे आणि त्यानुसार फायनल ट्रेड आपलं फायनल डिसिजन काय राहील थोडंसं बघूया. आता या ठिकाणी बघू शकता हा निफ्टी आणि बँक निफ्टीचा चार्ट आणि तीन मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये सध्या तुम्हाला ओपन झालेले या ठिकाणी दिसून येत आहे. हा थ्री मिनिट टाईम फ्रेममध्ये आहे, परंतु बँक निफ्टीमध्ये हा कंटिन्युअस रेजिस्टन्स साईडला ट्रेड करताना दिसत आहे, म्हणजे डाऊन साईडला ट्रेड करताना दिसत आहे आपल्याला या ठिकाणचा रेजिस्टन्स घेऊन. ठीक आहे. आणि निफ्टी काय इनडिसिजनमध्ये असल्यासारखं आहे, बघू शकता. हाय आणि लो आज जो सकाळचा आहे त्या सेंटरला सध्या ट्रेड करताना दिसत आहे, म्हणजे इनडिसिजन सध्या आहे. म्हणजे निफ्टीला अपसाईडला किंवा डाऊन साईडला जाण्यासाठी ही सव्वीस हजार दोनशे आपली ऑप्शन चेन डाटानुसार आणि सव्वीस हजार शंभर ऑप्शन चेन डाटानुसार डाटानुसार आपली लेवल आहे. ही झाली सपोर्टची, ही झाली रेजिस्टन्सची. आता महत्त्वाचं काय की या निफ्टीला तेजीपासून जाण्यास जाण्यापासून रोखण्याचं काम कोण करत आहे? बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये थोडंसं डाऊन साईडला मोमेंटम पाहायला मिळून येत आहे चार्ट पॅटर्ननुसार आणि सेंटिमेंटनुसार थोडंसं बँक निफ्टी मला थोडं या ठिकाणी वीक दिसत आहे. त्यामुळे महत्त्वाचं काय की जोपर्यंत बँक निफ्टी या लेवलपर्यंत येऊन पुन्हा असा सपोर्ट घेऊन अपसाईडला रॅली कंटिन्यू करणार नाही तोपर्यंत थोडंसं हे जे काही तुम्हाला सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे हे थोडंसं आपल्याला निफ्टीमध्ये दबावायचा पाहायला मिळत आहे. आता महत्त्वाचं आहे की जोपर्यंत सव्वीस हजार दोनशेच्या या लेवलच्या वरती या रेजिस्टन्सच्या वरती मार्केट चांगल्या प्रकारे सस्टेन होणार नाही तोपर्यंत आणखी तेजीकडे वाटचाल करणार नाही, कारण तो या लेवलवर गेल्याच्या नंतर पुन्हा इथं लॉंग वाइंडिंगचा आपल्याला थोडंसं पोझिशन स्क्वेअर ऑफ होताना दिसून येईल. डाऊन साईडला ही लेवल जोपर्यंत ब्रेक करणार नाही सव्वीस हजार शंभरची तोपर्यंत या ठिकाणी आणखी सेलिंग प्रेशर वाढणार नाही. महत्त्वाचं काय की आपल्याला या ठिकाणपासून जाऊन अशा प्रकारचं मोमेंटम मिळालं तर शक्य आहे, परंतु या मधामधून नाही थोडंसं, कारण ज्या प्रकारे मार्केटचं मोमेंटम सध्या दिसून येत आहे त्या प्रकारे सध्या काय मार्केट इनडिसिजन लेवलमध्ये असल्यासारखं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. ठीक आहे, आता बघू कशा प्रकारचं मोमेंटम आणखी पाहायला मिळते. अदर इंडेक्स आणखी बघूया कशा प्रकारचे याच्यामध्ये पाहायला मिळते. तर हे निफ्टीसोबत अदर इंडेक्स कंपेअर करूया. सेन्सेक्स सेन्सेक्समध्ये रिकव्हरी पाहायला मिळते, बघू शकता. सेन्सेक्स रिकव्हरी घेत आहे, या प्रकारचे चांगल्या प्रकारे डाऊन साईडला रिकव्हरी घेऊन तो अपसाईडला जाण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु सेलिंग प्रेशर बँक निफ्टीचा त्याच्यामध्ये दबाव बनत आहे तो. ठीक आहे, mid cap fin Nifty fin Nifty same bank निफ्टीला follow करत आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. मिड कॅप थोडंसं रिकव्हरी देण्याचा प्रयत्न करत आहे. I T I T sector चांगल्या प्रकारचं मागील दोन दिवसामध्ये थोडासा सपोर्ट देण्याचं काम I T sector करत आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं आहे की फ्युचर, निफ्टीचा फ्युचर आणि याच्यामध्ये कशा प्रकारचं मोमेंटम आहे. तर निफ्टी फ्युचर आणि स्पॉटमध्ये सारख्या प्रकारचं मोमेंटम आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, परंतु या स्पॉटमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर आपल्याला जास्त प्रमाणात वाढताना दिसून येत आहे. सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये आहेच, कारण ऑप्शन चेनच्या डाटामध्ये बघतो का सव्वीस हजार दोनशेच्या या स्ट्राईकवर एक कोटी एकोणीस लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग प्रेशर हे पाहायलाच मिळेल आणि सेंटिमेंटनुसार रिलायन्स या सर्व महत्त्वाचे आहे. मार्केटने ही सव्वीस हजार शंभरची लेवल जर तोडली तर आपल्याला सव्वीस हजार नऊशे पन्नासपर्यंत पंचवीस हजार नऊशे पन्नासपर्यंत टार्गेट मिळू शकते या लेवलपासून. ही लेवल जर या डाऊन साईडला जर ब्रेक केली, कारण थोडंसं या बँक निफ्टीच्या बिहेवियरवरून, कारण बँक निफ्टीमध्ये बघू शकता अशा प्रकारचं मोमेंटम दिसत आहे, त्यामुळे निफ्टीच्या मध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचं सेलिंग पाहायला मिळत आहे. हे थोडंसं आपल्याला कुठेतरी मार्केटसाठी थोडंसं एक पॅनिक सिच्युएशन तयार करताना आपल्याला दिसत आहे. कोण? बँक निफ्टी. तर बँक निफ्टीच्या या बिहेवियरमुळे निफ्टी निफ्टी चालवलं आहे, बँक निफ्टी चालवलं आहे चार्ट, हे बघू शकता. कारण बँक निफ्टीचं जी पॅटर्न जी तयार झालेली आहे त्यामुळे बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळेच मार्केटमध्ये कुठे ना कुठेतरी ही पोझिशन आपल्याला एक पॅनिक सिच्युएशन तयार करत आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. कारण कॉल ऑप्शनच्या चार्टमध्ये कुठल्याही प्रकारचे सध्या आपल्याला दिसून येत. आता तुम्हाला स्ट्राईक प्राईस जर चेक करून दाखवली यामध्ये प्रत्येक ठिकाणी तर थोडंसं तुम्हाला ठीक आहे, थोडंसं याच्या मोमेंटममध्ये तीन मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये बघू शकता पॅनिक सेलिंग या ठिकाणी पाहायलाच मिळत आहे, बरोबर आहे. आता महत्त्वाचं लेवल की ही लेवल जोपर्यंत ही लेवल डाऊन साईडला ब्रेक करणार नाही तोपर्यंत आणखी काय पुन्हा तो त्या ठिकाणी जाऊन रेजिस्टन्स घेत आहे, या ठिकाणी सपोर्ट घेत आहे, पुन्हा ती प्राईस त्याच ठिकाणी जाऊन अडकत आहे. थोडंसं या ठिकाणी आपल्यासाठी निगेटिव्ह पॉईंट या ठिकाणी राहणार आहे तो, ठीक आहे. परंतु हे सेलिंग कंटिन्यू होईल असं मला थोडंसं या ठिकाणी या डाटावरून आणि मार्केटच्या बिहेवियरवरून वाटत आहे. कारण बँक निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर कंटिन्यू असल्यामुळे हे निफ्टीमध्ये सुद्धा तुम्हाला सेलिंग प्रेशर कंटिन्यू होताना या ठिकाणी दिसून येईल, कारण मार्केटचं स्ट्रक्चर तसं त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. ठीक आहे, हे झालं सध्या ऑप्शन चेन डाटा आणि मार्केटच्या बिहेवियरवरून बँक निफ्टीच्या बिहेवियरवरून आपण सध्या निफ्टीमधलं मोमेंटम या ठिकाणी घेतलेलं आहे. निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर राहणार आहे, कारण ऑप्शन चेनमध्ये डाटासुद्धा या ठिकाणचा बघू शकता, जे की आपण सांगितलं तर मार्केट जसंही वरती जाईल तसंही या ठिकाणच्या पोझिशन म्हणजे या सव्वीस हजार दोनशेपर्यंत ज्या काही पुट रायटिंग्स झालेल्या आहेत त्या ह्या पोझिशन थोडेसे आपल्या पोझिशन स्क्वेअर अप करायला सुरुवात करतील यापर्यंतच्या, कारण ह्या सर्व रिस्कमध्ये मार्केट सव्वीस हजार एकशेपर्यंत चालू असल्याच्या या सव्वीस हजार शं एकशे पन्नासपासून तर यापर्यंत जेवढ्या काही लेवल आहे ह्या सर्व सध्या रिस्कमध्ये चालू आहे. या ठिकाणची जेवढी काही पुट रायटिंग्स आहे हे थोडंसं आपल्या पोझिशन स्क्वेअर अप करायला सुरुवात करतील, तर हे थोडंसं या ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वाची लेवल राहणार आहे. ठीक आहे, वरच्या लेवलवर गेल्याच्या नंतर समजा एक सेलिंग प्रेशर तुम्हाला पाहायला मिळेल, डाऊन साईडला पुन्हा सपोर्ट शॉर्ट कव्हरिंगचा सहा सपोर्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. बघू शकता चार्टवर सुद्धा त्या प्रकारचं मोमेंटम, परंतु ही रॅली या ठिकाणी कंटिन्यू राहायला पाहिजे, कुठली निफ्टीची, हे या प्रकारे. थोडंसं चार्ट आणखी मोठा करून दाखवतो तुम्हाला. या प्रकार जो एक ट्रेंड फॉलो करत आहे तो या प्रकारचा ट्रेंड ते कंटिन्यूमध्ये राहणार आहे तो अशा प्रकारचा. ही लेवल आणखी आता डाऊन साईडला ब्रेक झाल्याच्या नंतर कंटिन्यू तो आपल्या डाऊन साईडच्याच मोमेंटमला जाईल. तो आणखी एक स्क्रीनशॉट काढून टाकूया आपल्या ग्रुपमध्ये टाकण्यासाठी. थोडंसं या ठिकाणी स्क्रीनशॉट घेतलेला आहे मी आणि एक ऑप्शन चेनचा सुद्धा स्क्रीनशॉट घेते मी, जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये ॲक्च्युअलमध्ये त्या टाईमचा डाटा मिळून जाईल. तो बघू शकतो अशा प्रकारचं मोमेंटम या ठिकाणी आपल्याला मिळतच आहे. ही रॅली आता कंटिन्यू या ठिकाणी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला दिसून येत आहे. दहा मिनिटामध्ये तीस दिसत आहे, पाच मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये चांगल्या प्रकारचा आता मोमेंटम दिलेला आहे.
ठीक आहे, आपण याला दहा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये कंटिन्यू करूया. ठीक आहे, आणि त्यानुसार बँक निफ्टी बँक निफ्टीला सुद्धा दहा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये कन्वर्ट करूया. बरोबर, बँक निफ्टीसुद्धा त्याच्याच तशाच प्रकारच्या सेलिंग प्रेशरमध्ये तुम्हाला जाताना दिसत आणि निफ्टीसुद्धा तशाच प्रकारच्या. हे आपलं संकेत सध्या अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आज ही रॅली कंटिन्यू जर झाली तुम्हाला चांगल्या प्रकारचं सेलिंग प्रेशर पाहायला मिळेल, कारण ग्लोबल मार्केटमध्ये सुद्धा थोडंसं आपल्याला अशा प्रकारची पॅनिक सिच्युएशन आहे त्यामुळे. Okay, thank you.